आज आपण आलो आहोत वडगांव हवेली मैदानामध्ये. तर आज कोणकोणती बैल आलेत मैदानाला बघूया. वडकेचा पाहिजे पण आलाय बघा आज वडगाव हवेली मैदानामध्ये. चालू सीझनला अनेक मैदानात गोल घेतलेत बघा वडकेचा पाहिजे. जावेद मुल्ला तांबे यांचा सर्जा पण आलाय बघा आज मैदानामध्ये. सोन्या पण आलाय बघा, सोना पडचा 3 नंबरचा सोन्या 50-50 आज वडगाव हवेली मैदानाला. सर्जा पण आलाय बघा मैदानामध्ये आज. दहावीचा नखरा पण आलाय बघा आज मैदानामध्ये. नाव काय म्हणताय? नाव काय?
चौथा निशान.
चौथा आणि निशान. गाव?
बेलोड.
बेलवडे. चिपळूणवरून बैल आलेत बघा, बादल आणि ह्याचं नाव काय म्हणला? सुंदर. जहेकरांचा डस्टर पण आलाय बघा आज मैदानामध्ये. अनेक बैल आलेत बघा आज वडगाव हवेली मैदानामध्ये. मालक नसल्यामुळे काय बैलांची नावं माहीत नाहीत. बघा. महाराष्ट्राचा बादशाह पण आलाय बघा आज वडगाव हवेली मैदानामध्ये. जहेकरांचा डस्टर पण आलाय बघा आज मैदानामध्ये. वाघावचा उलटा आणि राजा पण आलाय बघा आज मैदानामध्ये. गोनशीचा बुलेट पण आलाय आज मैदानामध्ये. कॅप्टन पण आलाय बघा, AK-47 captain. मांगडेवाडीचं नाव काय? सूर्या. सूर्या पण आलाय बघा वडगाव हवेली मैदानामध्ये. व्यापूरचा वाघ पण आलाय बघा आज वडगाव हवेली मैदानामध्ये. व्यापूरचा वाघ. हिंगणगावचा सोन्या आणि जम्या बी आलाय बघा. हिंगणगावची इथे दोन्ही पण बैल.